नमस्कार विद्यार्थी मित्र, the unique अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025 आता जवळ येते. तुमच्या सगळ्यांचं वाचन पूर्ण झालं असेल आणि रिव्हिजन चालू असेल तर Currentaffairs हा महत्त्वाचा घटक जो आहे पूर्वपरीक्षेला, तर त्याच्या रिव्हिजनसाठी आम्ही घेऊन आलोय मंथन. युनिक मंथन नावाचं जे आपलं पुस्तक आहे ते आता मार्केटमध्ये उपलब्ध आहे. यामध्ये आपण सप्टेंबर 2024 ते मे 2025 या काळात पूर्वपरीक्षेसाठी ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या आपण या ठिकाणी कंपाईल करून आपल्यासाठी आम्ही हे युनिक मंथन हे पुस्तक देत आहोत. आपलं जे चालू घडामोडीची आपली जी तयारी आहे त्यामध्ये आपल्या असं लक्षात येतं की मटेरियल खूप सारं उपलब्ध आहे, परंतु आपल्याला त्यातला नेमकं कोणत्या घटकांचं रिव्हिजन करायचं ह्याची आपल्याला आयडिया नसते. तर आपण 2013 ते 2025 इथल्या ज्या काही पूर्वपरीक्षा ज्या राज्यसेवेच्या झालेल्या आहेत त्या सगळ्याचा आपण एक अनालिसिस केलेला आहे आणि त्यातले जे महत्त्वाचे घटक वारंवार परत परत विचारले जातात त्याचं आपण या ठिकाणी कंपायलेशन केलेलं आहे की ते घटक कोणते आहेत. तर आपल्याला जे या पुस्तकामध्ये 16 सेक्शनमध्ये आपण ते घटक पूर्ण डिव्हाइड केलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला दिसेल सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो शासकीय योजना, धोरणे, कार्यक्रम, पारित सगळी विधेयके राष्ट्रीय आणि प्रादेशिक, म्हणजे आपल्या केसमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेनं जी काही महत्त्वाची विधेयकं पारित केली असतील जे आपल्या सिलेबसच्या दृष्टीनं महत्त्वाची असतील, तर अशांची एक आपल्याला त्या ठिकाणी यादी त्या ठिकाणी दिलेली आहे जी की आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. दुसरा घटक जो आहे तो सामाजिक, त्यामध्ये शिक्षण आणि आरोग्यविषयक. समजा रिसेंटली नॅशनल EDUCATION पॉलिसी जी आहे, न्यू EDUCATION पॉलिसी जी आहे ती चर्चेत आहे, तर त्याबद्दलची माहिती असेल, किंवा आरोग्याचे आपले वेगवेगळे हेल्थचे जे इंडिकेटर्स असतात ज्यामध्ये तुम्हाला परत परत काय विचारलं जातं, माता मृत्यू दर किंवा तुमचे फॅमिली हेल्थ सर्वे जे आहेत ह्यातनं जे काही माहिती मिळाली असते ती तुम्हाला करंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, तर ती देखील आपण या ठिकाणी एकत्रितपणे दिली आहे. तिसरा घटक म्हणजे आर्थिक, तुमचं इकॉनॉमी, मे बी तुम्हाला बजेट असेल, महाराष्ट्राचा असेल किंवा देशाचा असेल, तर बजेट आणि सर्वे ह्यातल्या ज्या डिटेल्स असतील किंवा त्यातलं ॲग्रिकल्चरचा जो पार्ट आहे त्यामधील देखील माहिती आपल्याला या ठिकाणी आपण पूर्ण कंपाईल करून दिलेली आहे. याशिवाय भूगोल, राजकीय घडामोडीमध्ये प्रादेशिक, आंतरराष्ट्रीय आणि विशेषतः आंतरराष्ट्रीय जे काही सध्या चालू आहे जागतिक पातळीवरती, तर त्याबद्दलच्या काही संस्था संघटना असतील तर त्याच्या देखील आपल्याला या ठिकाणी डिटेल्स तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. ही तुमची जी आहे ती संख्या ह्या कॉलममधली जी आहे ती की आपण संरक्षण सुरक्षेच्या 89 घटना तुम्हाला या ठिकाणी एकत्र कंपाईल करून दिलेल्या आहेत. म्हणजे ज्यामध्ये समजा ऑपरेशन सिंदूर असेल, त्यामध्ये आपण जे वेगवेगळी शस्त्र वापरलेले आहेत किंवा ड्रोनचा वापर झालेला आहे किंवा जे युद्ध सराव हा देखील वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे की जे भारताचे जे काही युद्ध सराव असतील, नौदलाचे असतील किंवा हवाई दलाचे असतील किंवा भूदलाचे असतील, तर त्या युद्ध सरावांची नावं बऱ्याचदा विचारले जातात. जसं की इंद्रा नावाचा एक एक्झरसाइज आहे, त्यामध्ये भारत IND म्हणजे भारत आणि रशिया तर ह्याची आद्याक्षरं घेऊन इंडिया आणि रशिया, तर तो इंद्र त्या सरावाला दिलेलं नाव आहे. याप्रमाणे जे काही युद्ध सराव ह्या वर्षभरात पार पडले त्याच्या डिटेल दिलेल्या आहेत. पुढचा मुद्दा म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान आणि अवकाश संशोधन. यामध्ये विशेषतः महत्त्वाचा सगळ्यात घटक परत परत विचारला जाणारा म्हणजे इस्रो किंवा DRDOच्या काही डिटेल्स असतील. तर इस्रोने कोणकोणते उपग्रह प्रक्षेपित केले, त्याचं महत्त्व काय, किंवा आता समजा भारतीय जे आपले अवकाशवीर आहेत शुभांशु शुक्ला, ते अवकाशात जाऊन आले, तर मग त्याच्या काही डिटेल्स तुम्हाला विचारल्या तर त्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या महत्त्वाच्या पदांवर ज्या नियुक्त्या केल्या जातात, फॉर एक्झाम्पल गव्हर्नर असतील की गव्हर्नरची नियुक्ती केलेली आहे, किंवा कॅग असेल समजा, किंवा नवीन जेव्हा आपले महाराष्ट्रातले जे आहेत ते गवई यांची सरन्यायाधीशपदे नियुक्ती झालेली आहे सर्वोच्च न्यायालयाच्या, मग त्यांच्याबद्दलच्या डिटेल्स असतील तर त्या सर्व तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त पुरस्कार आहेत. पुरस्कारामध्ये आपल्याला परत परत विचारला जाणारा म्हणजे ज्ञानपीठबद्दल बरंचसं विचारलं जातं, तुम्हाला साहित्य अकादमी पुरस्काराबद्दल विचारलं जातं, त्यानंतर ऑस्कर असेल किंवा नोबेल हा देखील त्यातला आपल्याला महत्त्वाचा घटक तुम्हाला पाहायला मिळतो की नोबेलवर देखील आपल्याला वारंवार प्रश्न विचारला जातो. त्या व्यतिरिक्त पुढचा मुद्दा म्हटलं तर निधन, ज्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्यांचं निधन झाल्यावरती त्याच्या डिटेल्स काहीतरी विचारल्या जातात की ते कुठं काम करतात, त्यांचं कार्यक्षेत्र काय आहे, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांना कोणते पुरस्कार मिळाले, त्यांनी कोणतं पुस्तक लिहिलं, ह्याच्या डिटेल्स तुम्हाला जनरली विचारल्या जातात, जे की चर्चेतली व्यक्ती आहे. निधन आणि व्यक्तिविशेषमध्ये तुम्हाला त्याच्या डिटेल्स सर्व पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त पुढचा परत परत विचारला जाणारा प्रीमधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिनविशेष. दिनविशेष मग ते वेगवेगळे की तर आंतरराष्ट्रीय संस्था संघटना वेगवेगळे दिवस साजरे करतात, जसं की 7 एप्रिल. 7 एप्रिल हा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनकडून जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. तर त्याची थीम काय आहे हे बऱ्याचदा विचारलं जातं. किंवा आता रिसेंटली जसं मानसिक आरोग्य, मेंटल हेल्थबद्दल जो अवेअरनेस वाढलेला आहे तर त्या अनुषंगानं मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो, मग त्याची थीम काय आहे. या व्यतिरिक्त तुमचा वन दिन आहे किंवा पाणथळ जागा दिन आहे, जे एन्व्हायरमेंटशी रिलेटेड आहेत किंवा हेल्थशी रिलेटेड काय आहे. तसंच राष्ट्रीय काही दिनविशेष साजरे केले जातात की शिक्षक दिन असेल, मग त्याच्या अनुषंगानं सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यावरती तुम्हाला काहीतरी प्रश्न अपेक्षित HISTORY शी क्लब करून विचारला जाऊ शकतो, किंवा ह्या वर्षीच्या शिक्षण दिनाची थीम काय आहे, संकल्पना ज्याला म्हटलंय ते देखील विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर महत्त्वाचा घटक आहे म्हणजे क्रीडावरती आपल्याला वारंवार काही प्रश्न विचारलेले लक्षात येतात. क्रिकेटबद्दल फारसं विचारलं जात नाही कारण जनरली तुम्हाला सगळं माहिती असतं, पण विशेषतः एशियाड गेम जे आहेत किंवा रिसेंटली ज्या कोणत्याही मल्टीनॅशनल जिथं आहेत अशा की समजा कॉमनवेल्थ गेम असतील रिसेंटली झाले असतील तर, किंवा मग ऑलिम्पिक असेल, तर ह्यातले भारताचा जो परफॉर्मन्स आहे त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेला आढळतो. त्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, भारताचा क्रमांक किती आहे, एकूण जी पदक तालिका आहे की भारताला किती पदकं मिळाली, त्यात सुवर्ण किती, रौप्य किती, ब्रॉन्झ किती, आणि पदक विजेते खेळाडू आहेत त्यामध्ये मग महाराष्ट्राचे काही खेळाडू आहेत का, म्हणजे हे दोन स्तरावर तुम्हाला पाहावं लागतं, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय. तर या प्रकारे आपल्याला सेग्रिगेटेड करून या ठिकाणी आपण या पुस्तकात इन्फॉर्मेशन दिली आहे. पुढचा मुद्दा जो आहे तो सामान्य ज्ञान किंवा चर्चेतील ठिकाणं, ज्याला आपण GK असं म्हणतो, की थेट ते कुठल्या टॉपिकशी संबंधित नसतील परंतु जनरल नॉलेज म्हणून तुम्हाला ते विचारलं. जसं की वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, वर्ल्ड हेरिटेज साईट बद्दल तुम्हाला प्रश्न विचारला तर मग ह्या वर्षी भारतातील कुठल्या एखाद्या स्थळाला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आहे का, त्याच्या डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी विचारल्या जातील. या व्यतिरिक्त विविध संमेलने किंवा शिखर परिषद ज्याला म्हटलेलं आहे, समिट, हा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे, परत परत विचारला जाणारा. त्यामध्ये एशियन असेल किंवा ब्रिक्स असेल किंवा G20 असेल, अशा बऱ्याचशा परिषदा विचारल्या जातात. त्याची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे की त्याचं आयोजन स्थळ कोणतं होतं, कोणत्या देशात आयोजित केल्या, अध्यक्ष कोण होतं, त्या वर्षीची थीम काय होती किंवा कुठले महत्वाचे निर्णय घेतले गेले. त्यानंतर पुढचा लास्टचा मुद्दा जो आहे तो पुस्तके आणि लेखक, की ह्या वर्षभरातली जी महत्वाची पुस्तकं आहेत किंवा कुठल्या एखाद्या चर्चेतल्या पुस्तकाला जर त्या ठिकाणी अवॉर्ड मिळाला असेल तर त्याच्या पण डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर हे आपण कशाच्या आधारे सेग्रिगेशन केलेलं आहे, जे आपण एक्झामच्या अनुषंगाने जे आपण एकत्र कंपाईल केले गेल्या वर्षभरातले जे Currentaffairs आहे त्यातले कुठले कुठले मुद्दे परत परत विचारले जातात, म्हणजे घटक प्रश्न रिपीट होऊ शकतो क्वचित, परंतु घटक कोणता परत परत रिपीट होतोय ते आपल्याला एक अनालिसिस तुम्हाला दिलेलं आहे की 2013 ते 2024 ह्या काळात जे आहे ते पूर्वपरीक्षेमध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आहे त्यामध्ये करंट अफेअर्सचे चालू घडामोडींचे कोणत्या घटकावरचे किती प्रश्न विचारले ह्याचं एक अनालिसिस तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे की जसं की क्रीडावरती एक प्रश्न आहे, आर्थिक राजकीय घडामोडी, परत विज्ञान तंत्रज्ञान, पुरस्कार, व्यक्ती, हे तर तुम्हाला सामान्य ज्ञानामध्ये सर्वात जास्त दिसतील की GK म्हणजे ह्या व्यतिरिक्त जे काही आहे इतर, मग त्यामध्ये तुम्हाला मगाशी जसं म्हटलं की समिट आहे किंवा दिनविशेष आहे किंवा विशेष वेगवेगळे GI tag बद्दलचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात किंवा वेगवेगळे इंडेक्स विचारले जातात. तर ह्या डिटेल ज्या आहेत त्या, तर हे तुम्हाला दिसेल की ह्या कॉलममध्ये सर्वाधिक आहे, म्हणजे स्पोर्ट्सचा प्रश्न आपल्याला परत परत विचारला गेलेला दिसतोय. त्यानंतर राजकीय महत्वाचे विचारलेले आहेत ज्यामध्ये इंटरनॅशनल रिलेशन जे आहे त्याबद्दलचे पण प्रश्न असतील. विज्ञान तंत्रज्ञान ज्यामध्ये आपण म्हटलं की इस्रोच्या डिटेल्स आहेत त्या, तर त्यावरती एखादा प्रश्न दिसतो तुम्हाला. संरक्षण सुरक्षा यामध्ये तुम्हाला जे वेगवेगळे युद्ध सराव हा महत्वाचा मुद्दा आहे. या व्यतिरिक्त एखादं क्षेपणास्त्र असेल जसं की अग्निवरती प्रश्न विचारून झालेला आहे. त्याचप्रमाणे पुरस्कार हा थोडासा जास्त वेटेज असलेला मुद्दा आहे की एका वर्षी 4 प्रश्न विचारलेले आहेत पुरस्कारांवरती, एका वर्षी 5 विचारलेले आहेत. तर मग पुरस्कार त्यामध्ये तुम्हाला म्हटलं की भारतातले पुरस्कार आणि राज्य पुरस्कार आणि आंतरराष्ट्रीय अशा तीन कॅटेगरीमध्ये तुम्ही करू शकता. भारतामध्ये असेल तर ज्ञानपीठ हा परत परत विचारला जातो. म्हणजे जसं की भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदूला जेव्हा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला त्या वर्षी प्रश्न विचारलेला होता. किंवा सरस्वती देवी सन्मान आहे तो विचारला जाईल. राज्य म्हटलं तर महाराष्ट्र राज्याचा जो साहित्यविषयक काही पुरस्कार असतील किंवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला जातो महाराष्ट्र शासनातर्फे. आंतरराष्ट्रीय म्हटलं तर बुकर प्राइज त्याबद्दल विचारलं जाईल किंवा नोबेलबद्दल विचारलं जाईल किंवा तुम्हाला ऑस्करबद्दल काही विचारलं जाईल, जे सिनेमा ज्याच्यावरती विचारलं जाईल. तर ह्या डिटेल म्हणजे पुरस्कारांचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्यावरती आपल्याला परत परत प्रश्न विचारले जातात. ज्या व्यक्ती चर्चेत आहेत त्या वर्षी त्यामध्ये मग भारतरत्न दिलेल्या किंवा पद्मश्री असेल किंवा पद्मभूषण किंवा इतर जे आहे, मग त्यातलं शक्यतो आता पद्मश्रीची लिस्ट खूप मोठी असते, त्यातलं आपण फक्त महाराष्ट्राच्या रिलेटेड थोड्याशा डिटेल पाहून घ्यायच्या, कारण पद्मविभूषण हे 5-6 लोकांना दिलं जाईल, पद्मश्री 50-60 लोकांना दिला जाईल. त्यामुळे अपेक्षित नाही की तुम्ही 50 लोक लक्षात ठेवा, फक्त त्यातले महाराष्ट्र रिलेटेड आणि पद्मविभूषण कोणाला दिलेला आहे का, तर हे साधारणतः तुम्हाला हे सेग्रिगेशन दिसतं की ॲव्हरेज तुम्हाला काय लक्षात येईल की दरवर्षी साधारणतः 15 प्रश्न तुम्हाला विचारलेले दिसून येतात. तर ही आपली इंडेक्स आहे, यातनं तुम्हाला एक सेन्स येईल की कुठले कुठले मुद्दे या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. यामध्ये आपण जे तुम्हाला म्हटलं होतं तसं जे वेगवेगळे राजकीय निर्णय आहेत, योजना आहेत किंवा विधेयक आहेत, खाजगी सदस्य विधेयक ज्याला म्हटलेलं आहे किंवा गव्हर्नमेंटचे काही निर्णय आहेत ते आहेत. त्यानंतर तुमच्या सोशल आणि हेल्थ रिलेटेड ज्या काही स्कीम आहेत EDUCATION आणि हेल्थच्या, किंवा वेगवेगळे इंडेक्स आहेत, जसं की युनिसेफचा state of the world children अहवाल आहे किंवा असरचा अहवाल असतो, त्यावरती पण तुम्हाला प्रश्न विचारलेले दिसून येतात. त्याचप्रकारे आर्थिकमध्ये म्हटलं तर तुम्हाला वेगवेगळे निर्देशांक, अहवाल, पशुसंवर्धन सांख्यिकी जी आहे ती, किंवा स्टार्टअपबद्दल डिटेल काही किंवा त्याच्याशी रिलेटेड गव्हर्नमेंटच्या काही कमिटी आहेत त्याबद्दल प्रश्न विचारला जाईल. पर्यावरण भूगोल याच्याबद्दल तुम्हाला नैसर्गिक आपत्ती, समजा रिसेंटली काही चक्रीवादळ आलेलं आहे का त्याच्या रिलेटेड, किंवा चित्ता कॉरिडॉर असेल, किंवा वेगवेगळ्या तुम्हाला टायगर रिझर्ववर प्रश्न विचारला जातो. रामसर साईट हा पण एक पॉप्युलरली MPSCचा फेवरेट असलेला सब्जेक्ट आहे, टॉपिक आहे, त्यावरती पण प्रश्न विचारले जातात. त्यानंतर राजकीय घडामोडीबद्दल डिटेल्स त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. याच प्रकारे डिफेन्सचे सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला हे दिसेल की नॉमॅडिक एलिफंट सराव, चिकन नेक म्हणजे काय, भार्गवास्त्र हे नवीन अँटी ड्रोन आपलं ड्रोन प्रणाली आहे. त्यानंतर गोल्डन डोम किंवा इस्रायलचा जो आयर्न डोम होता त्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. नियुक्ती ज्या आहे त्यामध्ये मग गवई यांची 52वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली, RBIचे गव्हर्नर असतील किंवा कॅग जे नवीन आहेत त्यांची नियुक्ती असेल, संजय मूर्ती असतील किंवा क्रिकेट रिलेटेड काही समजा अपॉइंटमेंट असतील. आणि हे person, time person of the year हा पण MPSCचा फेवरेट टॉपिक आहे, तुम्हाला 2-4 वेळा आतापर्यंत 10 वर्षात तो विचारलेला लक्षात येईल. त्यानंतर नोबेल पुरस्कार आहे किंवा रेमन मॅगसेसे पुरस्कार आहे किंवा आता काल जसं म्हटलं तर काल राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा झाली, तर त्याच्या देखील डिटेल्स तुम्ही लक्षात त्या ठिकाणी ठेवल्या पाहिजेत. या व्यतिरिक्त निधन झालेल्या महत्त्वाच्या व्यक्ती मनमोहन सिंग, रतन टाटा इतर असतील किंवा व्यक्तिविशेषमध्ये जे चर्चेत असणारे व्यक्ती की बिजू पटनायकांना रशियाद्वारे त्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. आणि हे वेगवेगळे दिन जे आहेत ते हे इंटरनॅशनलचं आहे, त्यानंतर मग राष्ट्रीय जे आहेत ते सगळे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि याच्या व्यतिरिक्त मग वेगवेगळ्या शिखर परिषदा असतील किंवा पुस्तक आणि लेखक, तर ह्याच्या डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी आपण कंपाईल करून दिलेलं आहे. तर हे जे पुस्तक आहे युनिक मंथन, हे आपल्याला लक्षात येईल की वेगवेगळे जे काही मॅगझिन आहेत इंग्रजी मराठी त्याचे कंपायलेशन आणि न्यूजपेपर ह्याचं कंपायलेशन करून आपण ते बनवलेलं आहे. आणि आकारानं छोटं पुस्तक आहे, एक वर्षभराचं मटेरियल तुम्हाला साधारणतः अतिशय कमी, म्हणजे जेवढं हवं तेवढं, लेस is more जे म्हटलंय की तेच मॅटर तुम्ही परत परत रिव्हिजन करावं, हाच आपला हेतू आहे की एकाशीही एकही ओळ नाही की ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न बनवता येणार नाही. म्हणजे फॅक्ट आहे, एक ओळ आहे याचा अर्थ ती एक फॅक्ट आहे, अशा पद्धतीनंच ह्याचं लिखाण केलेलं आहे. तुम्हाला जर हे पुस्तक युनिक बुकशॉपमध्ये असेल तर अतिशय कमी किमतीत 180 रुपयात मिळून जाईल, किंवा समजा तुम्ही पुण्यात नसाल तर मग तुम्ही स्पीड पोस्टचा खर्च करून 300 रुपयामध्ये तुम्ही हे घरपोच पुस्तक मागवू शकता. तर हे पुस्तक तुम्हाला सर्वांसाठी उपयुक्त ठरेल अशी मला आशा वाटते आणि पूर्व परीक्षेसाठी तुम्हाला युनिक अकॅडमीतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.